उपोषण आहे. आदरणीय आमचे दशरथ भाऊ राठोड चाटोरीकर यांनी मागील 4 दिवसापासून आमरण उपोषण परभणी जिल्हा कार्यालयाच्या समोर बसलेले आहेत आणि आमची मुख्य मागणी आहे की जे हैदराबाद गॅजेटियर मराठा समाजाला लागू केले, तेच गॅजेटियर बंजारा समाजाला लागू करावं. त्याच्यात आमच्या नोंदी सापडलेल्या आहेत. बऱ्याच 30 वर्षापासून ते 40 वर्षापासून आमच्या समाजाची मागणी आहे की बंजारा समाज हा ST आरक्षणामध्ये STचं आरक्षण दिलं गेलं पाहिजे बंजारा समाजाला, ही प्रमुख मागणी आहे. जेव्हा निजाम सरकारमध्ये आमचा मराठवाडा होता, त्यावेळेस म्हणजे हैदराबादला जोडला गेलेला होता, त्यावेळेसची जी आमची बंजारा समाज आहे, जो हैदराबादमधला STमध्ये आहे आणि इथला VJNTमध्ये, आमची मागणी आहे की तातडीने याची अंमलबजावणी, जसं की मराठा समाजाच्या सर्व मागण्या आपण मान्य केल्या, तशा बंजारा समाजाच्या पण मागण्या मान्य कराव्यात आणि 17 सप्टेंबरपर्यंत, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनापर्यंत आपण जर आमच्या बंजारा समाजाच्या ह्या मागण्या मान्य केल्या नाहीत, तर आम्ही महाराष्ट्रात जळो की पळो असं खूप मोठं उपोषण आंदोलन, सर्व प्रकारचे आम्ही नाकेबंदी करूत आणि प्रशासनाला जागं करण्याचं काम आम्ही करणार आहोत. या माध्यमातून मागील 4 दिवसापासून दशरथभाऊ राठोड आमचे चाटोरीचे हे उपोषण करतायत. शासन दखल घेत नाहीये, कोणीच घेत नाहीये दखल. वेगवेगळ्या मराठवाड्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचं उपोषण चालू आहे. सरकारला याद्वारे विनंती आहे, सरकार तुम्ही जागे व्हा आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आपण मान्य केल्या, त्याच प्रकारे आमच्या बंजारा लमाण समाजाच्या मागण्या ह्या मान्य कराव्यात. ST प्रवर्गामध्ये आमच्या समाजाला समाविष्ट करून आम्हाला न्याय देण्याची भूमिका आपण बजावावी. आपण आमचा अजून किती छळ करणार आहात? अजून किती दिवस आम्हाला हे सामोरे जायचंय? आमच्या समाजाला किती दिवस आपण असं अंधकारामध्ये लोटण्याचं काम आपण करणार आहात? VJNTमध्ये आम्ही आहोत. त्या VJNTमध्ये फक्त बंजारा समाजाचे 20च टक्के मुलं घेत आहेत. राजपूत भामटा एवढा मोठा घुसलेला आहे, छप्परबंद समाज एवढा मोठा घुसलेला आहे की जर समजा 3% आरक्षण आहे, त्यातल्या तीन पैकी एक सुद्धा मुलगा आमच्या बंजारा समाजाला लागत नाहीये. त्या आरक्षणाला काय आम्हाला चाटायचंय का? त्या VJNTच्या असून बी नसून बी खोळंबा आहे आमच्या समाजाला. काय करावं त्याला आम्ही? हे दशरथ भाऊ राठोड 4 दिवसापासून उपोषण करतायत आणि त्या उपोषणाला आमचा भरघोस असा पाठिंबा आहे. उद्या समजेलच आपल्याला, सरकारला जाग येईल. बीडला खूप मोठा आंदोलन आहे आमचं. खूप मोठी, जशी जरांगे पाटलाची सभा होती तशी आमची पण उद्या होणार आहे. आणि इथे परभणीमध्ये आमच्या भाऊचं आता खूप मोठं आमरण उपोषण चालू आहे आणि याद्वारे त्यांच्या शरीरातलं पाणी खूप कमी झालेलं आहे. सरकारला जाग यायला पाहिजे. 4 दिवस जर जरांगे पाटलांनी उपोषण केलं असतं तर सरकार जाग